हो हो शेठ, हो या ना.
काल तारीख होती तुझी, माहिती आहे ना? हा, आणि फोन का नाही उचलत तू?
हो शेठ, माहिती आहे ना, पण
पण काय भाऊ, रोजची नाटके द्यायची, हे असं ऐकणार नाही. कायम बघल तर रडत असतंय.
होईन ना पैशाचं काम. थोडा वेळ द्या ना. हां, द्या ना थोडा वेळ.
ए अरे काय थोडा वेळ थोडा वेळ लावलं रे तू. अरे गेल्या वर्षी पैसे घेतलेत तू, एवढ्या वेळ थांबते का माणूस? आता संपलं की लॉकडाऊन झालं की सगळं चालू हळूहळू.
अहो शेठ, काय सांगू तुम्हाला, आम्ही हॉटेल चालू केलं आणि दुसऱ्याच महिन्यात कोरोना आला. आता यात आमची काय चूक हो?
मग आमची चुकी आहे का तुम्हाला पैसे देऊन? हा, 3 लाख रुपये दिले तुम्हाला, 3 लाख रुपये 10% बघा ना किती होत्यात. वर्ष झालं तुम्हाला पैसे देऊन, अजून 1 रुपया दिला नाही तुम्ही. लॉकडाऊन होतं त्यामुळे काय बोललो नाही मी, पण यावेळेस काय ऐकणार नाही आम्ही. मला आहे ना पुढच्या महिन्यामध्ये आहे ना हे घर खाली करून तुमचं मी विकून टाकतो, मी माझे पैसे घेतो.
हो हो शेठ, पण आम्ही राहायचं कुठं? हां.
ए ते मला काय सांगू नको बरं का, डोक्याची मंडई करू नको तू काय.
अहो शेठ, काय सांगू, अंगावर एक दागिना पण नाही राहिला या कोरोनामुळं. लय वाईट परिस्थिती झाली आहे आमची, थोडं सांभाळून घ्या की.
अहो काय सांभाळून घ्या, पुढच्या महिन्यात पैसे पाहिजेत म्हणजे पाहिजेत, नाहीतर भाऊंचा हिसका माहित नाही तुम्हाला.
आणि आता आहे ना प्रेमात सांगतोय, प्रेमात. पुढच्या वेळेस आलो ना हे सगळं सामान आहे ना फेकून देईन आणि निघायचं बाहेर. मला आहे ना माझे पैसे पाहिजेत कोणत्याही परिस्थितीमध्ये, कळलं का?
हो हो हो.
चल रे.
काय दगडू, आज पेपर लय म्हणलं वाचतो.
अरे काय नाही रे, कोण लोन देतंय का त्याची जाहिरात वाचतोय.
लोन? हॉटेल नाही चालू करणार तू?
हॉटेल? अरे आता हॉटेल चालू होणार का? काय बोलायचं आता? त्या करोनाने किती वांदे केलेत माहिती आहे ना? होता येईल तिथून पैसे काढलेत, कर्ज काढलं आणि हॉटेल चालू केलं. वर्ष झालं, खायचं देखील वांदं केलं. सरकार सांगतंय कर्ज माफ करा, भाडं माफ करा, पण ऐकतात काही? यांना सांगायचं तरी कोण? हां,
जाऊ दे, नको टेन्शन घेऊ, होईल सगळं व्यवस्थित. ए, दोन चहा दे रे.
काय करायचं? उद्या 16 तारीख, शंकर शेटला पैसे द्यायचे तरी कुठून? शंकर शेटने जर उद्या घर खाली केलं तर चिवला आणि लक्ष्मीला घेऊन जाऊ तरी कुठं? चौधरी साहेब पैसे देतील का? चौधरी साहेब, चौधरी साहेब आहेत?
आहेत आहेत, या या, बसा तुम्ही.
गंभीर बातमी आहे. पुण्याची नृत्यांगना विशाखा काळे हिनं राहत्या घरी आत्महत्या केली आहे. ती वेगवेगळ्या इव्हेंटमध्ये नृत्य सादर करायची. आर्थिक चणचण न मिटल्यानं कंटाळून तिनं काल रात्री आत्महत्या केली. ती 22 वर्षांची होती. तिला लहान बहीण असून वडील आणि आई अंध आहेत. सौमित्र पोटे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सौमित्र.
दगडू, ए दगडू,
हो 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 शेठ.
कसं येणं केलं?
शेठ, ते थोडं पैशाचं काम होतं हो.
अरे मागच्याच लॉकडाऊनला मी तुला मदत केली होती ना, बरोबर ना? पण आता या लॉकडाऊनमध्ये मी तुझी काहीच मदत करू शकत नाही. कालच शंकरचा मला फोन आला होता. त्याचे जे काही 3 लाख रुपये तू घेतलेस ते तुझ्या पद्धतीने तू बघून घे आणि काहीतरी बाहेर हातपाय तू मार. माझे सगळे व्यवहार ठप्प झाले. मी तुला काहीच मदत करू शकत नाही. मला माफ कर. माझे भरपूर काम आहेत, मला जाणं गरजेचं आहे.
शेठ, एवढ्या वेळेस करा की पैशाचं काम, आम्ही रस्त्यावर येलो.
काय करायचं, कुठून पैसे आणायचे? अगोदरच कर्जाचा एवढा बोजा आणि त्यात शंकर शेठचं कर्ज. उद्या जर त्या शंकर शेठने घर खाली केलं तर आम्ही राहायचं कुठं? चिव आणि लक्ष्मी यांना घेऊन जाऊ तरी कुठं? काय करावं काय सुचेना. असं वाटतं मरावं, म्हणजे एकदाचा प्रश्न तरी सुटतील.
आर्थिक चणचण न मिटल्यानं कंटाळून तिनं काल रात्री आत्महत्या केली. आर्थिक चणचण न मिटल्यानं कंटाळून तिनं काल रात्री
असं जगण्यापेक्षा
हे
आत्महत्या केली.
मेलेलंच बरं, मेलेलंच बरं.
असं ऐकणार नाही.
असं जगण्यापेक्षा मेलेलंच बरं, मेलेलंच बरं.
कायम बघल तवर रडत असतंय. हे असं ऐकणार नाही. कायम बघल तवर रडत असतंय.
आर्थिक कंटाळून तिनं काल रात्री आत्महत्या केली. काल रात्री आत्महत्या केली.
मला आहे ना माझे पैसे पाहिजे, मला आहे ना माझे पैसे पाहिजे.
असं जगण्यापेक्षा मेलेलंच बरं,
कोणत्याही परिस्थिती, कोणत्याही परिस्थितीमध्ये,
आत्महत्या केली. तिनं काल रात्री आत्महत्या
मेलेलंच बरं.
परिस्थितीमध्ये.
केली.
कळलं का?
पेन घ्या दादा, पेन घ्या, डायरी, पेन घ्या दादा, पेन घ्या, डायरी, फक्त 10 रुपये. दादा, बसायला जागा आहे का?
हो हो हो.
दादा, पेन घेता का? फक्त 10 रुपये फक्त.
नको नको, हाय माझ्या काय.
अहो घ्या एक, कामाला येईन तुमच्या.
अरे नको ना बाबा.
काय आहे ना, हे पेन आणि डायरी विकणं माझं काम आहे. 4-5 माणसं नाही म्हणतात, पण एखादा तरी घेतोच. पण प्रयत्न करणं कधी सोडत नाही.
पण प्रयत्न करून पण काय मिळालं नाही तर?
हो, पण प्रयत्न करताना नेहमी स्वतःवर विश्वास ठेवा, दुसऱ्यांवर नाही. तुम्हाला ती मुंगीची गोष्ट माहिती असेल. ती साखर घेऊन भिंतीवर चढत असते. ती सतत सतत खाली पडत असते, म्हणून ती तिचा प्रयत्न करणं सोडत नाही ना. शेवटी ती साखरेचा दाणा घेऊन वर जातेच ना. का जाते? कारण की तिचा स्वतःवर विश्वास असतो. त्याच्यामुळे स्वतःवर विश्वास असला ना तर यश नक्कीच मिळतं. कसं आहे ना, आता मला निसर्गाने डोळे दिले नाही. जर डोळे दिले असते तर नक्कीच काहीतरी कष्ट करून काम करून जगलो असतो. डोळे दिले नाहीत म्हणून मी हे पेन विकून, डायरी विकून माझं घर चालवतो.
पण हा दादा, मी स्वाभिमानी आहे हा. कोणाकडनं कधी काही घेत नाही. मी कष्ट करतो, मेहनत करतो आणि मी एकटाच आंधळा नाही हो. ह्या जगामध्ये माझ्यासारखे खूप आंधळे आहेत. आणि तसं दुःख एकट्यालाच नसतं ना, प्रत्येकाला असतं, मला, तुम्हाला. म्हणून कोणी दुःखाला कवटाळून बसत नाही ना. दुःख सुख ह्या जीवनातल्या गोष्टी आहेत, ह्याला तोडून जगता आलं पाहिजे दादा. सुख दुःख हे सर्वांसाठी, सर्वांच्या वाटेला आहे, पण ते आपल्याला समजता आलं पाहिजे. यालाच जीवन म्हणतात. हेच जीवन आहे. चला येतो, पुढच्या चौकात पेन विकायचे. पेन घ्या, पेन.
सावकाश सावकाश.
हो हो. आता हेच बघा ना, या दगडाचं काम आहे ठेच देणं, पण आपलं काम काय पाहिजे? पाऊल उचलणं,
बरोबर आहे दादा, बरोबर बोल.
चालत राहायचं, नक्कीच पोहोचू. यालाच जीवन म्हणतात.
तात्पुरत्या दुःखासाठी आत्महत्या करणं चुकीचंच आहे, चुकीचंच आहे, चुकीचंच आहे.